रामकृष्ण हरी. नामस्मरणाच्या माझ्या ह्या नाममंत्र जप कोटी जाईल पाप या नामवहीला आमच्या शिवदास मामींचा पण हात लागलेला आहे. खूप छान. दोघेही सेवानिवृत्त असल्यामुळे त्यांना ह्या लिखाणाचं काही विशेष नाही आहे, पण मी अशी माऊलीला प्रार्थना करतो की एक वही घ्यावी आणि थोडं एक पान का होईना दिवसातून.
झालं.
माझा विचार आहे, सूचना आणि विचार आहे, तो पुढे अंमलात आणायचा नाही तर तुमचा आहे, पण एक पान जर लिहिलं ना दिवसातून तरी पुष्कळ झालं.
हा, नाही, ठीक आहे, सूचना चांगली आहे पण
त्यानिमित्तानं आपलं, मी पण सुरुवातीला एक पानच घेतलं होतं, नंतर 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 आता ते रामकृष्ण हरी पुण्याची गणना कोण करी अशा पद्धतीनं मामी.
बरं.
आता मामीने जे आमचं रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधव आहे जे नामस्मरण जप आहे त्यामध्ये त्यांनी केशवा ह्या शब्दाला लिखाण पूर्ण केलेलं आहे. आणि एकदा लिहायला सुरुवात केली की किमान केशवा हा पूर्ण शब्द.
तो आमची सासू ना आम्ही सून, सासू म्हणजे सारख्या सूचना आणि सून म्हणजे सूचना नको. सासूची व्याख्या कळली का? नाही, सासूची व्याख्या कळली का? सारख्या सूचना आणि सुनाची व्याख्या सूचना नको.
मी सूचना कुठे दिली, मी आपलं एक रामकृष्ण हरी केलं.
एक सासू सून.
एक माझा विचार होता की मामी आता इथं तुम्ही दोघेचं लिखाणाचं इतकं छान आहे की माझ्या नाम जपवहीला मामीचा पण शुभ हात लागलेला आहे, याचं सौभाग्य मला मिळालं. खूप छान, धन्यवाद. आता मामी एका वाक्याचं तुमची जरा हां हे पूर्ण झालं ना, तुम्ही केशवा या शब्दाला तुम्ही पूर्णता केलेला आहे. फक्त हा माझी विनंती आहे की मामाचा अर्धा राहिलेला विठ्ठल भाग सुद्धा पूर्ण करा.
का त्यांच्या हस्ताक्षर करू?
नाही, असं झालं झालंय आता इथं आहे होय.
त्यांनी कुठलं लिहिलं? एवढंच लिहिलं, निम्मच लिहिलं होय.
जा रामकृष्ण करा करा पूर्ण करा, काय हरकत नाही.
ते पान मीच पूर्ण करणार आहे. त्याला म्हणतो ते चार पानं मी पूर्ण
नाही नाही काही हरकत नाही.
माझं अक्षर एवढं खास नाही.
झाली माझी.
खूप छान माऊली, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आता खूप छान. बरं, एका वाक्यात जरा तुमचा पण आवाज येऊ द्या ना आता.
कशाला?
तुम्ही म्हणजे आज प्रथमच विठ्ठल नामाचा जप लिहिलेला आहे, कसं वाटलं तुम्हाला मामा?
छान वाटलं, छान वाटलं. चला, माणसानं कुठून तरी एक आनंद मिळवावा.
क्या बात आहे, क्या बात आहे. आमचं आता विठ्ठल नाम
प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद शोधायचा असतो.
खूप छान माऊली, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.